छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र अभ्यासताना प्रामुख्याने दोन प्रश्न हे कायम आतापर्यंत पडत आलेले आहेत की छत्रपती संभाजी महाराजांना आपलं गुप्तहेर खातं एवढं प्रबळ असताना संगमेश्वर या ठिकाणी अटक होतेच कशी, आणि जरी अटक झाली तरी त्याच्यानंतर महाराजांना सोडवण्याचे पुरेसे प्रयत्न का केले नाहीत, हे दोन प्रश्न मराठी मनाला खात आलेले आहेत. तर त्यातला पहिला जो प्रश्न आहे की महाराज संगमेश्वराला गेले, तिथून मुकर्रब खान काही ठराविक अंतरावरच होता, त्याची खबर गुप्तहेर खात्याला कशी लागली नसेल? कदाचित त्यांना ती खबर लागली असेल, पण महाराजांना कळू दिलं नसेल. दुसरी गोष्ट, त्यावेळी महाराजांसोबत फक्त 300 भालाईत होते. शिवाजी महाराज असताना जवळजवळ 2000चं अंगरक्षक दल त्यांनी ठेवलेलं होतं. शंभूराजांबरोबर मात्र तेवढी कुमक का नसावी, हाही दुसरा प्रश्न पडतो. जेव्हा त्यांना अटक होते त्यावेळी औरंगजेब कोसो दूर अकलूजच्या भुईकोट किल्ल्यावरती होता, तेव्हा त्याला येण्यासाठी बराच काळ लागला होता. परंतु रायगडावर मात्र ही बातमी 2 ते 3 दिवसात जाण्या इतपत ते अंतर होतं, तरीही रायगडावरून कुठलीही कुमक पाठवण्यात आली नाही किंवा औरंगजेबाकडे वकील पाठवला आला नाही की तह करता येईल आणि शंभूराजांना सोडवता येईल. तसंच हे जे अंतर होतं, 1 फेब्रुवारीला अटक झाली आणि जवळजवळ 11 मार्चला त्यांचा अंत झाला. एवढ्या कालावधीमध्ये मराठ्यांच्या घाटवाटांमधून पण हे सगळं औरंगजेबाचं सैन्य आलं, तरीही मराठ्यांनी कुठेही तिथे त्यांच्यावर आक्रमण केलं असे फारसे पुरावे सापडत नाहीत. एखाद दुसरी चकमक वगळता फारसे काही आढळलेलं नाहीये. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात येते की संभाजी महाराजांना जसं कटकारस्थानांना आयुष्यभर सामोरं जावं लागलं, अगदी तसंच रायगडावरही घरभेदी होते. ज्या पद्धतीने संभाजी महाराजांना अटक झाली की लगेच राजाराम महाराज कारभार सांभाळतात, संभाजी महाराजांच्या काही विश्वासू सरदारांचा कडेलोट करण्यात येतो, औरंगजेबाकडे कुठलाही वकील पाठवला जात नाही की जेणेकरून संभाजी महाराजांची मुक्तता यावी. यावरून एक गोष्ट लक्षात येते की हे राजाराम महाराजांना कुणीतरी करू देत नव्हतं. दुसरी गोष्ट, जेव्हा राजाराम महाराज वाघ दरवाजातून रायगडाच्या सुटले तेव्हा येसुबाई आणि छोटे शाहू महाराज यांना मात्र तिथून निघता आलं नाही, त्यांची अटक झाली. याच्या मागेही तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.